आज आपण बिना मैदा बिना ओव्हन जगातील सगळ्यात सोपा mawa cake बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतो, झटपट तयार होतो आणि जी मी मेथड सांगितलेली आहे खूप सोपी आहे. तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता, खूप टेस्टी असा केक तयार झालेला आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला 1 कप रवा घ्यायचा. इथे बारीक किंवा जाड कोणताही रवा घेऊ शकता. हा रवा आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. जेव्हा आपण रव्याचा केक बनवतो तर त्याचे तुकडे होतात, तसं होऊ नये त्याच्यासाठी आपण हा मिक्सरला फिरवलेला आहे आणि वेगळं काही आपल्याला बाइंडिंगसाठी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. त्याच्यासाठी एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेतली की खूप छान असा आपला केक तयार होतो. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे रवा. त्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची, त्याचीसुद्धा पावडर करून घ्यायची आहे. साखर आणि रवा तुम्ही एकत्रसुद्धा बारीक करू शकता. माझं मोठं भांडं खराब झालं होतं म्हणून मी सेपरेट केलेलं आहे. त्याच्यानंतर एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप तूप घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी इथे तुम्ही बटर किंवा मग तेलसुद्धा वापरू शकता, तुम्हाला जे आवडतं ते इथे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर 1/4 कप आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे. दही जर आंबट असेल तर थोडासा आंबटपणा आपल्या केकला येऊ शकतो, त्याच्यासाठी शक्यतो ताजंच दही वापरायचं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण रवा आणि साखर बारीक करून घेतलेली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे सगळं आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स केलं किंवा मग विस्कर वापरलं तरीही चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचं आहे. मी इथे गरम दुधाचा वापर केलेला आहे. रूम टेम्परेचरचं दूध असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, पण दूध टाकताना हे लक्षात ठेवायचं आपण रवा आणि साखर टाकल्यानंतरच दूध याच्यामध्ये टाकायचं आहे. तूप आणि दही टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये गरम दूध टाकलं तर दूध आपलं फाटतं. त्याच्यासाठी जी सिक्वेन्स सांगितलेली आहे त्या सिक्वेन्सनी ह्या सगळ्या वस्तू आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही गुठळ्या राहिलेल्या असतील त्या व्यवस्थित आपल्याला फोडून घ्यायच्यात आणि एकदम स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण अजून आपला रवा फुलणार आहे. रवा फुलल्यानंतर व्यवस्थित होऊन जातं. त्याच्यानंतर एक झाकण ठेवून आपल्याला अर्ध्या तासासाठी याला रेस्ट द्यायची. जेव्हाही आपण रव्याचा केक बनवतो त्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिटासाठी तरी रेस्ट द्यायलाच हवी. तुम्हाला वेळ असेल तर अर्ध्या एक तासासाठी तुम्ही याला रेस्ट देऊ शकता. तर तुम्ही आता आपल्या बॅटरचं कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम छान घट्टसर झालेली आहे. आपला रवा फुलला आहे त्याच्यामुळे टेक्स्चर त्याचं व्यवस्थित आलेलं आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे, अर्धा टीस्पून याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे.
आणि याच्यावरच आपल्याला 1 ते 2 चमचे दूध टाकायचं आहे आणि बेकिंग पावडर आणि सोडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जसं आपण बेकिंग पावडर आणि सोडा मिक्स करू तसं आपलं बॅटर आहे ते हलकं व्हायला लागतं. तुम्हाला जाणवत असेल एकदम फ्लफी असं आपलं बॅटर तयार होतं. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर वेलची पूड घालायची आहे. एक मिठाईच्या फ्लेवरचा आपला केक आहे त्याच्यामुळे आपण वेलची पूड याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप मावा घालायचा आहे. हा माझ्याकडे अगोदरच बनवलेला मावा होता म्हणून मी तो घालतीये. तुम्ही इन्स्टंटली मिल्क पावडरचा मावासुद्धा बनवू शकता. अगदी 2 मिनिटांमध्ये मावा बनवून तयार होतो आणि खूप टेस्टी होतो. तसा बनवू शकता किंवा मग तुमच्याकडे रेडीमेड असेल तो वापरू शकता. जर तुमचा मावा खूप जास्त घट्टसर असेल तर रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये माव्याच्या बऱ्यापैकी गुठळ्या झालेल्या आहेत बघा, त्या आपल्याला विस्करच्या साहाय्याने फेटून घ्यायच्यात. स्पॅच्युलानी त्या फुटणार नाही, त्याच्यासाठी विस्करनी सगळ्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या. जर हे बॅटर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं तर 1 ते 2 चमचे याच्यामध्ये तुम्ही दूध घालू शकता. दूध टाकून व्यवस्थित फेटून घ्यायचे. तर आपलं बॅटर आहे ते आता परफेक्ट झालेलं आहे. अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आज आपण केक एका पॅनमध्ये बेक करणार आहोत. याच्याऐवजी तुम्ही केक टीन वापरू शकता किंवा एखादं स्टीलचं भांडंसुद्धा वापरू शकता. तर जे मी भांडं वापरते ते नॉनस्टिकचं आहे, त्याच्यामुळे मी याला तूप किंवा तेल काहीही लावलेलं नाही आहे. तुम्ही कोणतं भांडं वापरता त्याच्यानुसार त्याला तेल तूप लावून घ्यायचे किंवा बटर पेपर वापरू शकता. तर स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं वापरणार असाल तर त्याला बटर पेपर किंवा मग खाली तूप लावून घ्यायचे. बॅटर टाकल्यानंतर याच्यावर आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे. इथे मी बदाम आणि पिस्ताचे काही काप टाकलेले आहेत. तर हा केक आपण डायरेक्टली तव्यावर बेक करणार आहोत. सगळ्यात सोपी मेथड आहे. तर तवा ठेवल्यानंतर आपल्याला लगेच आपलं भांडं ठेवायचे आहे आणि 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर 40 मिनिटासाठी हा केक बेक करून घ्यायचा आहे. हा केक तुम्ही कढईमध्ये किंवा मग कुकरमध्येही बेक करू शकता किंवा मग ओव्हनमध्ये बेक करायचा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बेक करू शकता. 40 मिनिटापर्यंत आपल्याला याच्यावरचं झाकण काढायचं नाही आहे. बरोबर 40 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपला केक आहे तो खूप छान फुललेला आहे आणि बेक झालेला आहे. आपल्याला याच्यामध्ये टूथपिक टाकून बघायची आहे. टूथपिक क्लीन निघती आहे आणि खूप छान अशी जाळीसुद्धा आपल्या केकला पडलेली आहे. त्याच्यानंतर हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. केक थोडा थंड झाला की त्याच्यानंतरच तो अनमोल्ड करायला घ्यायचा आहे. नॉनस्टिकचं भांडं आहे त्याच्यामुळे अगदी सहज तो अनमोल्ड होतोय बघा.
खूप छान जाळीदार असा केक आपला तयार झालेला आहे. हा केक मी आता तुम्हाला कट करून दाखवते. अजिबात याचे तुकडे होत नाही बघा, खूप छान असा कट होतोय. तर माझ्या मुलाची एक्साइटमेंट तुम्ही पाहू शकता, त्याला प्रचंड केक आवडतो. अजूनसुद्धा हा केक थोडासा गरम आहे, पण अगस्त्यला काही कंट्रोल होत नाही आहे. फायनली मी त्याला इथे केक दिलेला आहे. तो शूटसुद्धा करू देत नाही आहे. अगोदर मला केक दे, त्याच्यानंतर तू व्हिडिओ बनव. फायनली अगस्त्यला केक भेटलेला आहे.